हा, वास्तविक हा खरंच खूप सिरियस विषय आहे की मुंबईसारख्या ठिकाणी राहत असून देखील अगदी गडचिरोलीचं आयुष्य जगतोय आज अनुशक्ती नगर विधानसभेचा प्रत्येक नागरिक. आणि ह्या विभागामध्ये अंदाजे पन्नास हजार लोक अशी आहेत जे डोंगराळ भागामध्ये राहतात. मग आपण फ्रीवेने जो जातो त्या फ्रीवेच्या वरचा खाली जो बोगदा आहे त्या बोगद्याच्या वरती देखील सतरा ते अठरा हजार लोक राहतात. अशी परिस्थिती अनुशक्ती नगरमध्ये आहे की रिक्षा सोडल्याच्या नंतर अंदाजे तीन ते चार किलोमीटर पर्यंत पायपीट करत पायी जावं लागतं. आपण गडचिरोलीची एक परवा बातमी आलेली सगळ्या न्यूज चॅनलवरती की दोन मुलं वारले म्हणून आई वडील त्यांचे त्यांना खांद्यावर घेऊन चाललेले. माझ्या अनुशक्ती नगरमध्ये सह्याद्री नगर असेल, गणेश नगर असेल, अशोक नगर असेल, कस्तुरबा नगर असेल, भारत नगर असेल, ह्या भागांमध्ये हीच परिस्थिती आहे. जर एखादा माणूस मृत झाला तर त्यांना अक्षरशः साडीची झोळी करून, चादरीची झोळी करून डेड बॉडी खाली घेऊन यावं लागते. गडचिरोलीची बातमी होते परंतु मुंबईची बातमी होत नाही, हे दुर्दैव आहे. बातमी करणे हा आमचा हेतू नाही, परंतु मुंबईचे माणसं राहतात कशी अनुशक्ती नगर विधानसभेचे, हा सगळ्यात मोठा जीवनमानाचा प्रश्न त्यांचा जो आहे त्याला आजपर्यंत कधी कोणी हात लावू शकलं नाही. लोकांच्या आयुष्यामध्ये जर परिवर्तन करायचं असेल तर अनुशक्ती नगर विधानसभेला देखील मुख्य प्रवाहामध्ये आणून याचा विभागाचा विकास करणे, त्यांना चांगली घरं मिळवून देणे, मुलांना चांगला शिक्षण मिळवून देणे, तरुणांना खेळाचे मैदान निर्माण करून देणे, रोजगाराच्या वेगवेगळ्या संधी निर्माण करून देणे. माझी बहीण, माझी माऊली घरातून बाहेर निघाल्याच्या नंतर रात्री घरात पोहोचूपर्यंत तिच्या मनामध्ये थोडी भीती नसली पाहिजे की मी रस्त्याने चालत असताना कोण माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र चोरेल का किंवा माझं पाकिट मारेल का. हा विश्वास निर्माण करून द्यायचा असेल तर निश्चितपणे आपल्याला अनुशक्ती नगरमध्ये परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाही असा आमचा दृढ विश्वास आहे.
सर, तुम्ही आतापर्यंत या विभागामध्ये अनेक घोटाळे उघडकीस करण्याचा प्रयत्न केला, तर कोणते कोणते घोटाळे असे होते की जे उघडकीस तुम्ही आतापर्यंत केलेले आहेत?
निश्चितपणे अनुशक्ती नगर, जसं मी तुम्हाला सांगितलं की बिलो पॉवर्टी लाईन प्रकारचीच लोक इकडे आहेत. अतिशय गोरगरीब लोक, फक्त दारिद्र्य रेषा खाली असे यांना बोलता येणार नाही, परंतु अतिशय गोरगरीब की जर सकाळी कामाला नाही गेले तर रात्री यांच्या घरात चूल पेटणार नाही अशा पद्धतीची इकडची परिस्थिती. आणि ज्यावेळेस असे गोरगरीब लोक इथे राहत आहेत, आमदार असतील किंवा पूर्वीचे खासदार असतील, अनेक नगरसेवक असतील, या गोरगरिबांना फसवायचं, कॉन्ट्रॅक्टरकडनं मलिदा घ्यायचा आणि यांची कामं करायचीच नाही अशी इकडे एक प्रथा लागून गेलेली. म्हणजे आपण जर पाहिलं तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने मधल्या काळात मोठ्या प्रमाणात टॉयलेटचं बांधकाम चालू केलं. मी तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगतो, आजही अनेकशे टॉयलेट्स पाण्याच्या कनेक्शन शिवाय आहेत. अनेकशे टॉयलेट्स आजही बंद ठेवण्यात आलेले आहेत, कारण तिकडे मूलभूत सुविधा नाहीये, छत लिकेज होत आहे, टॉयलेट लिकेजेस होत आहेत. जर अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्ही पैसे खाणार तर मग ह्या विभागाचा विकास कसा होणार? आमदार महोदयांच्या फंडातून एक टॉयलेट बनवण्यात आलं होतं, दुर्दैवाने त्याची टाकीच नव्हती. म्हणजे लोकांनी वॉटरलेस टॉयलेट पाहिले असतील, ओडरलेस पाहिले असतील, पण टाकीलेस म्हणजे बिन टाकीचे संडास बांधणे. अरे तुम्ही संडासचा पैसा खायला लागले, तुम्ही आता काय त्याच्या पुढे काय बोलणं बोलणंच म्हणजे आपण अनुचित ठरतो ना. जर सामान्य माणसांना सकाळी जाण्याच्या व्यवस्थेमध्ये देखील तुम्ही भ्रष्टाचार करत असाल आणि स्वतःचे घर भरत असाल तर यासारखं पाप कुठलं नाही.
सर, दलितांचे जे श्रद्धा स्थळ आहे बौद्ध बुद्ध मंदिर, याचा पण बऱ्यापैकी घोटाळा तुम्ही उघडकीस केला, त्याबद्दल काय सांगाल?
एक निश्चितपणे दोन हजार एकोणीस साली तुकाराम काते ज्यावेळेस माजी आमदार ते सत्तेत होते, त्यांनी साडेतीन करोड रुपयाचा निधी आणलेला आणि त्या निधीच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांना स्वप्न दाखवण्याचं काम केलं की इथे जागतिक दर्जाचं बुद्ध पार्क बनणार आहे. परंतु ते बुद्ध पार्क बनलंच नाही. आज तब्बल पाच वर्ष पूर्ण होऊन गेले, ते आमदार होते, त्यांचा पराभव झाला, त्याच्यानंतर नवाब मलिक आले, त्यांचाही आता कार्यकाळ संपत आला, पण आणखी देखील बुद्ध पार्कच्या ठिकाणी पाचशे रुपयाचा गौतम बुद्धांचा फोटो देखील लावून झाला नाही. जर तुम्ही देवाधर्मालाही सोडणार नसाल, कब्रस्तानलाही सोडणार नसाल, संडासही सोडणार नसाल, मग तुम्हाला माणसं म्हणायचे की जनावर म्हणायचे आमदार खासदारांना, हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांसमोर निर्माण होतो.
सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तर आपणही इच्छुक आहेत तुतारी हातामध्ये घेण्यासाठी, आपण तुतारीचं काम करताय, तर आपला उद्देश काय की निवडणूक लढण्यामागे आणि आपल्याला पक्षातर्फे तिकीट मिळेल याची आपल्याला शाश्वती आहे का?
बघा, आयुष्यात काही शाश्वती नसते कुठल्याच गोष्टीची. माणूस रस्त्याने चालता चालताही जाऊ शकतो, म्हणून आयुष्य शाश्वत नाही तर तिकीटची काय कोणाला शाश्वती असेल. पण निश्चितपणे महाविकास आघाडीचं वातावरण अतिशय चांगलं आहे. महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते एका मताचे आहेत की ह्या विभागातून कुठल्या तरी स्थानिक कार्यकर्त्याला, नेत्याला संधी मिळाली पाहिजे, कारण ह्या विभागाचे प्रश्नच वेगळे आहेत. इथे मॅटर्निटी हॉस्पिटलची व्यवस्था नाहीये, इथे शाळेची व्यवस्था नाहीये, आठवीच्या पुढे इथे शाळा नाहीयेत, बीएमसीच्या शाळा नाहीयेत, पूर्ण अणुशक्तीनगर विधानसभामध्ये डिग्री कॉलेजेस नाहीयेत, तरुण मुलांना खेळासाठी खेळाचे मैदान नाहीयेत, रोजीरोटीसाठी लोक गावावरनं येतात मुंबईला, परंतु आम्ही अणुशक्तीनगरमध्ये राहतो जिथे आजूबाजूला H P C L, B P C L, R G F, Tata, Indian Oil, B R C, A G S, Sealord अशा वेगवेगळ्या नामांकित कंपन्या आहेत, परंतु तिकडे आमच्या मुलांना नोकरीला संधी मिळत नाही. अशा वेगवेगळ्या प्रश्नांना घेऊन अणुशक्तीनगरमध्ये आम्ही काम करतोय आणि हे सगळे प्रश्न जर मूलभूत प्रश्न सोडवायचे असतील तर निश्चितपणे स्थानिक उमेदवार द्यावा अशी आम्ही पक्षाकडे मागणी केलेली आहे. आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही सीट आहे. इथे पूर्वी नवाब मलिक जरी जिंकले असले तरी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते, त्यामुळे ही सीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच राहील आणि येणाऱ्या काळामध्ये इथे तुतारी वाजणार आणि अणुशक्तीनगरची परिस्थिती बदलणार असा आम्हाला दृढ विश्वास आहे.
सर, तुमचे गुरुवर्य तुम्ही ज्यांना मानत होता नवाब मलिक, त्यांच्या विभागामध्ये तुम्ही इच्छुक उमेदवार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणे मी नवाबभाईंना नेहमी ऍडमायर करायचो, त्यांना गुरुस्थानी ठेवायचो, परंतु हा विभाग त्यांचा नाहीये, हा गोरगरिबांचा विभाग आहे, हा आमचा विभाग आहे. नवाबभाई कुर्ल्यावरनं अणुशक्तीनगरला आले होते, नवाबभाई अणुशक्तीनगरचे कधीच नव्हते. आणि ज्या पद्धतीने आम्ही लहानपणापासून महाभारत वाचत आलो, पाहत आलो, त्यामध्ये एक गोष्ट आम्ही शिकलेलो आहे.
चुकीच्या व्यक्तीबरोबर राहणं हे अतिशय वाईट गोष्ट असते. ज्या ज्या वेळेस अडीअडचणीचा काळ असेल किंवा निर्णय घेण्याचा काळ असेल त्यावेळेस आपण चांगल्या व्यक्तीबरोबर राहिलं पाहिजे. हे आमच्या आयुष्यामध्ये झालेले संस्कार आहेत आणि त्या संस्काराच्या आधारावरती आम्ही माननीय शरदचंद्र पवार साहेबांसोबत राहण्याचा निर्णय घेतला.